Sang कसं जमायचं? तूच सांग कसं जमायचं? आम्ही फक्त दुरून पाहायचं. दिव्याच्या मंद प्रकाशात उजळून दिसणारी तू, दिव्याच्या मंद प्रकाशात उजळून दिसणारी तू, लख्ख उजेडात सावली भासणार आम्ही. सांग कसं जमायचं? अत्तराच्या सुगंधासारखी दरवळणारी तू, अत्तराच्या सुगंधासारखी दरवळणारी तू, घामाच्या वासात घुटमळणार आम्ही. सांग कसं जमायचं? हसताना हसताना चांदण्यांना मोहवणारी तू, हसताना चांदण्यांना मोहवणारी तू, त्याच चांदण्यांना लाजवणार आम्ही. सांग कसं जमायचं? बोलताना सात सुरांची साथ असलेली तू, बोलताना सात सुरांची साथ असलेली तू, सरस्वतीचा शाप असलेला मी. तूच सांग कसं जमायचं? गुलाबाच्या पाकळ्यांवरून चालणारी तू, गुलाबाच्या पाकळ्यांवरून चालणारी तू, काट्यातून वाट काढणार आम्ही. सांग कसं जमायचं? नाहीच जमायचं म्हणून बोलतो, आम्ही फक्त दुरून पाहायचं.